नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकऱ्यांना तीन लाख रुपयांपर्यंत पीक कर्ज तेही शुन्य टक्के व्याजदराने याबद्दल संपूर्ण सविस्तर असा जो शासन निर्णय आहे तो संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हा जो शेतकऱ्यांना तीन लाख रुपयांपर्यंत पीक कर्ज तेही शुन्य टक्के व्याजदराने याबद्दल सविस्तर असा शासन निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शेतकऱ्यांना तीन लाख रुपयेपर्यंत पीक कर्ज तेही शुन्य टक्के व्याजदराने, जाणून घ्या सविस्तर शासन निर्णय काय आहे. बघा, farmer crops loan at zero percentage, शेतकऱ्यांना बँकेकडून तीन लाख रुपयांपर्यंत अल्प मुदतीचे कर्ज हे शुन्य टक्के व्याजदराने उपलब्ध करून दिली जाते. यामुळे शेतकऱ्यांना सदर पीक कर्ज योजना अंतर्गत मोठी सवलत या ठिकाणी मिळते. बघा, कर्जाची स्वरूप कशी असणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांना तीन लाख रुपयांपर्यंत कर्ज शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिले जाते. त्यावरील कर्ज ही रकमेवर बँकेच्या व्याजदरानुसार व्याज हे भरावे लागते भरावे लागेल. म्हणजेच केवळ तीन लाख रुपये केवळ तीन लाख रुपये पर्यंतचे कर्ज हे शून्य टक्के व्याजदरासाठी पात्र असणार आहे. सदर योजना ही पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना म्हणून ओळखली जाते. बघा, यामध्ये वेळोवेळी व्याजदर सवलत या ठिकाणी सवलतीत बदल करण्यात आलेले आहेत. पूर्वी चार टक्के सवलत दिली जात होती, तर सदर योजना अंतर्गत दिनांक तीन बारा दोन हजार बारा रोजीच्या निर्णयानुसार एक लाख रुपयापर्यंतच्या कर्जावर शून्य टक्के व्याजदर तर एक लाख ते तीन लाख रुपयेपर्यंतच्या कर्जावर दोन टक्के व्याजदर या ठिकाणी आकारले जात होते. परंतु परंतु राज्य सरकारने यामध्ये बदल करून तीन लाख रुपयापर्यंतचे पीक कर्ज हे सरसकट शून्य टक्के व्याजदराने उपलब्ध करून देण्याचा महत्त्वपूर्ण बदल सदर योजनांमध्ये करण्यात आलेला आहे. सदर सवलत घेण्याकरिता शेतकऱ्यांना सदर कर्जांची परतफेड ही विहित मुदतीमध्ये करणे देखील आवश्यक असते. बघा, सदरचे कर्ज हे अल्प मुदतीचे असून सदर कर्जाची परतफेड ही विहित मुदतीत केल्यास आपणास सदर योजना अंतर्गत सरकारकडून कर्जाची सवलत दिली जाते. जर आपण सदर कर्जाची परतफेड विहित मुदतमध्ये न केल्यास आपणास बँकेच्या प्रचलित व्याजदरानुसार कर्जाची परतफेड करावी लागते. या संदर्भातील सहकार व पणन विभागामार्फत निर्गमित शासन निर्णय या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेची व्याप्ती वाढवण्याबाबतचा हा जो महत्त्वपूर्ण असा जो जी आर आहे तो जी आर या ठिकाणी संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.